वाडा नगर पंचायत निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असताना शिवसेना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार हेमांगी पाटील यांना आज राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत पाठिंबा जाहीर केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांच्या वतीने पत्र काढून हा पाठिंबा जाहीर केला, तर शिवसेना शिंदे गट यांनी राष्ट्रवादी प्रभाग क्रमांक बाराचे उमेदवार प्रफुल्ल पिंटू मुकुंद पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. या पाठिंब्यामुळे प्रचारात आघाडी घेतलेल्या हेमांगी पाटील यांचे पारडे जड झाले असून विजयाच्या दिशेने त्यांची घौडदौड सुरू आहे. वाडा नगर पंचायत निवडणुकीसाठी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी सर्वप्रथम प्रचार सभा घेऊन मोठे वातावरण निर्माण केले. या सभेला मिळालेल्या प्रचंड प्रतिसादाने विरोधकांना आधीच धडकी भरली होती. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना सुरू केलेली लाडकी बहीण योजना व इतर योजनांमुळे महिलांसह जनसामान्यांमध्ये समाधानाचे वातावरण तयार झाले. याचबरोबर शिवसेनेने नगर पंचायतमध्ये केलेली विकास कामे जनतेपर्यंत पोहोचली. यातच हेमांगी पाटील यांचा लोकप्रिय व कार्यक्षम चेहरा यामुळे जनतेतून त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट नगराध्यक्षपदासाठी दिलेल्या पाठिंब्यामुळे शिवसेनेची ताकद वाढली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व शिवसेना या दोन्ही पक्षांची राज्यात नैसर्गिक युती असून आम्ही हेमांगी पाटील यांना शिवसेनेच्या कार्यक्षम उमेदवाराला नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे पक्षाच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार यांनी हेमांगी पाटील यांना प्रचंड मताधिक्यांनी विजयी करण्याचे सहकार्य करावे असे आवाहन वाडा तालुकाध्यक्ष जयेश शेलार यांनी केले आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसने नगराध्यक्ष पदासाठी दिलेल्या पाठिंब्यामुळे शिवसेना उमेदवाराच्या विजयाचा मार्ग सुकर झाला आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांनी व्यक्त केली. खरं म्हणजे गेल्या काही दिवसापूर्वी वाड्यात एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सभेत काँग्रेसचे तालुकाध्यक्ष असलेले दिलीप मुकुंद पाटील यांनी राजीनामा देत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्याने शिंदे गटाची ताकद वाढली. त्यातच आता राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाने पाठिंबा दिल्याने शिवसेना शिंदे गटाचा नगराध्यक्षाच्या निवडणुकीत विरोधी पक्षांना घाम फोडणार असे समजते. ताई, काय सांगाल तुम्ही नगराध्यक्ष उमेदवारासाठी आज प्रचारात सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत आणि जो झंझावात सुरू दिसतोय, कशा प्रकारे तुम्ही निवडणूक पुढे सामोरे जात आहेत?
सर्वप्रथम सर्व मतदारांना माझा नमस्कार. कारण आम्ही जेव्हा प्रचाराला सुरुवात केली तेव्हा प्रकाश पाटील साहेब आमदार साहेबांनी मु आमचा प्रचाराचा प्रारंभ केलेला आहे. नक्कीच प्रचाराला आमची सुरुवात खूप छान आहे. शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने, सांबरे साहेब माझे भाऊ यांच्या प्रेरणेने आम्ही हे आज जो प्रचार चालू आहे तो आमचा जोमाने चालू आहे.
धन्यवाद मानीन. राष्ट्रवादी अजितदादा या पक्षाने आम्हाला पाठिंबा दिला, त्यामुळं सर्वप्रथम त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद मानून आम्हाला नक्कीच एक ताकद आलेली आहे या इलेक्शन लढण्यासाठी.
काँग्रेसने पण तालुकाध्यक्षांनी प्रवेश करून आम्हाला.
दिलीप भाऊ हे मोठे भाऊ, म्हणजे जेव्हा नारळ फोडण्यापासून जेव्हा त्यांनी पक्षात प्रवेश केला तिथून एक मोठा भाऊ म्हणून माझ्या बरोबर, म्हणजे त्यांची मला अक्षरशः दया येते की प्रत्येक पावलावर पाऊल ठेवून सकाळी आठ वाजेपासून रात्री नऊ साडेनऊ पर्यंत दादा माझ्यासोबत आहेत. नक्कीच विजय हा दादा आपल्या आशीर्वादानेच होणार आहे.
आता म्हणजे तुम्ही प्रचार करत आहात वाडा शहरामध्ये आणि नगराध्यक्ष उमेदवारासमोर तुम्ही आज रिंगणात आहात. नक्की तुमचे प्रतिस्पर्धी कोण आहेत आणि कशा प्रकारे तुम्ही पाहत आहात?
मी प्रतिस्पर्धींना आव्हान नाही करणार. जे आपलं काम आहे ते प्रामाणिकपणे करण्याचं करतोय आणि पुढे करू, हे मी आश्वासित मतदारांना करते की जेणेकरून आपण जी सांबरे साहेबांनी केलेली सेवा, एकनाथ शिंदे साहेबांनी जो वाड्यासाठी दिलेला निधी, त्याच्यावर नक्कीच मतदार बंधू भगिनी सर्व विचार करतील हे मला अपेक्षित आहे.
तुम्ही जर समजा भविष्यात निवडून आले तर तुम्ही वाड्यासाठी काय करणार आहे? तुमच्याकडे विजन काय आहे?
विजन सांगितलं तर त्या दिवशी शिंदे साहेबच बोललेत, वीस कोटीचा निधी तर त्यांनी आपल्याला सर्वांसमोरच जाहीर केलेला आहे आणि जेवढी जे वाड्याच्या आपल्या समस्या आहेत त्या नक्कीच आपण, कारण नगर विकास मंत्रीच आपले आहेत, त्याच्यामुळे जे नगरातले जे प्रारंभिक राहिलेली कामं आहेत ती नक्कीच शिंदे साहेबांकडून आम्ही आणून आणि आपलं एक शहर विकसित करू. जो आलेला आपला प्रत्येक नागरिक मतदार राहील, नागरिक राहील, त्याला सन्मानाची वागणूक देऊ, एवढं मी तुम्हाला नक्कीच आश्वासित करते, वचन देते.